धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय ही आता काळ्या दगडावरची रेष आहे, कारण सामान्य माणसाने या निवडणुका हातात घेतलेली आहे. त्यामुळं माढ्याचा हिसका आणि माढ्याची ताकद काय आहे हे महाराष्ट्राला कळलेलं आहे.
परवा अभिजित पाटील अकलूजला होते, लगेच त्यांच्यावर दहा गोडाऊन सील केलं. अभिजित पाटलांनी भेट घेतली की रातोरात सील काढून घेतलं. म्हणजे दहशतीचा वापर आहे, ईडीचा वापर आहे, हे सिद्ध झालंय. अभिजित पाटील जरी गेले तरी ते जाताना सांगून गेले, त्यामुळे मागची जनता जाग्यावर आहे आणि अभिजित पाटलाला ओढून नेलंय याचा राग आपल्याला व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी ते करायचं की साहेब, जनतेनेच हातात आता निवडणूक घेतली, मतदारच प्रचाराला निघालाय बाहेर. सत्याहत्तरला एकदा असं झालतं आणि त्यानंतर आता ही दुसरी वेळ आहे भारताच्या लोकशाही, मतदार आता प्रचार करायला लागला.
धैर्यशील भैयांसारखा एक तरुण धडाडीचा आपल्या सगळ्यांमध्ये रमणारा कार्यकर्ता या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून दिलेला आहे. मला विश्वास आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन, कारण या ठिकाणची तुमची या माळशिरसचा जो मताधिक्य आहे हा खऱ्या अर्थाने निर्णायक ठरणार आहे. कुणी पाहिले झाडे, कुणी चोरली घडी, कुणी दाखवली ईडी, पण जनतेच्या मनात मात्र फक्त महाविकास आघाडी.
मिशीवर ताव जरी मारला तरी माढा आणि सोलापूर तर येतंयच, पण इंदापूरकडे जरी विजयदादांनी असं बघितलं तर फार फरक पडतोय.